आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येकालाच वाटतं आपल्या घराला कोणाची नजर लागू नये, त्याचबरोबर नजरदोष झालेले असतील तर ते दूर व्हावेत. लक्षात घ्या, घराला जर नजरदोष झालेले असतील तर कोणत्याच कार्यामध्ये आपल्याला हवं तसं यश मिळत नाही. मग ते कोणतंही काम असू द्या, अगदी साधं काम असलं तरी त्यामध्ये असंख्य अडचणी येतात. कारण का, तर आपल्या घराला नजर झालेली असते. ज्या घराला नजर होते त्या घरामध्ये कोणाची प्रगती होत नाही. प्रत्येकाच्या कामामध्ये अडचणी येतात, आजारपण येतात, भांडणं कटकटी होतात. बऱ्याच वेळेला एखादं सुखी कुटुंब असतं आणि बघा आपल्या घरामध्ये आपले पाहुणे म्हणा किंवा कोणीही व्यक्ती येत जात असतात, कोणाची नजर कशा प्रकारची आहे हे आपल्याला सांगता येत नाही. जरी लोक वरून आपल्याशी चांगलं बोलत असतील तरी देखील आपल्याविषयी ते काय विचार करतात हे आपल्याला माहीत नसतं. आणि जर आपल्याविषयी काही किंवा नवरा बायकोच्या नात्याविषयी काही वाईट विचार करण्यात आला तर बघा अशा प्रकारामध्ये नजरदोष होऊ शकतो. यामुळे काय होतं तर नवरा बायकोमध्ये भांडणं लागतात, कटकटी, वादविवाद सुरू होतात. अगदी आपण सगळे सामंजस्याने आधी राहत असतो, अचानक काहीतरी होतं आणि कोणीच कोणाचं ऐकेनासं होतं. अचानक घरातलं वातावरण बिघडतं, अतिशय घरातलं वातावरण जे आहे ते विचित्र होऊन जातं. सततचे भांडणं, कटकटी होतात. अगदी साध्या सोप्या गोष्टीवरून देखील मोठे वाद सुरू होतात. तर बघा अशा प्रकारामध्ये घराला नजर दोष असू शकतो. किंवा बघा अनेक लोक असतात जे आपल्याविषयी वाईट विचार करतात, त्यामुळे देखील आपल्या घराला नजरदोष लागू शकतात. त्यामुळे बघा अशा प्रकारच्या नजरदोषांपासून आपल्या घराचं संरक्षण व्हावं आणि कुठले नजरदोष झालेले जरी असतील आपल्या घराला ते आपल्या घराच्या बाहेर जावेत यासाठी नक्कीच तुम्ही आप तुमच्या घरामध्ये दर शुक्रवारी हा उपाय करा. हा उपाय फक्त आपल्याला आठवड्यातून एकदा करायचा आहे. आता बघा शक्यतो शुक्रवारी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. शुक्रवार जो आहे माता लक्ष्मीचा वार आहे. या दिवशी लक्ष्मीची केलेली सेवा अत्यंत प्रभावी समजली जाते, त्यामुळे शक्यतो तुम्ही शुक्रवारी करा. पण शुक्रवारी तुम्हाला समजा वेळ मिळत नसेल किंवा काही कारणांमुळे वेळ मिळाला नाही तर तुम्ही आठवड्यात कोणत्याही एका दिवशी हा उपाय अवश्य करा. मग तुम्ही गुरुवारी करा, मंगळवारी करा किंवा मग एखाद्या शनिवारी केला तरी चालेल. फक्त त्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज करू नका किंवा जर नॉनव्हेज तुम्ही करणार असाल त्या दिवशी तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी तुमच्या घरामध्ये हा उपाय करू शकता.
फक्त दोन साधे उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे दोन उपाय तुम्ही दर आठवड्याला करण्याची सवय लावा किंवा जसं तुम्हाला जमेल तसं हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, घरामधले अनेक प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत, अडचणी आहेत, ज्या तुम्ही आता फेस करत आहात किंवा तुमच्या कुटुंबामध्ये काही अडचणी सुरू असतील तर त्या सगळ्या हळूहळू कमी होतात. बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी या असतातच. कोणतंच असं घर नसतं की जिथे अडचणी नाही, समस्या नाहीत, पण त्यातून पण मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करायचा असतो. या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या कमी झाल्या पाहिजेत याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. कारण जिथे अशा प्रकारच्या कटकटी, भांडणं आहेत किंवा काहीतरी घरामधलं वातावरण विचित्र बिघडलेलं आहे, तर अशा घरामध्ये कधीच लक्ष्मी टिकून राहत नाही. ज्या घरामध्ये सुख आहे, समाधान आहे किंवा भांडण तंटे नाहीत, कमी प्रमाणात आहे, ज्या घरामध्ये सामंजस्य आहे तिथेच लक्ष्मी ही वास करत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे नक्कीच दर शुक्रवारी किंवा आठवड्यातून एका वारी हा उपाय तुम्ही करा, करायला सुरुवात करा घरामध्ये. नक्कीच बघा, ज्या काही अडचणी, समस्या आहेत त्यातून तुम्हाला काहीतरी मार्ग हा मिळणारच आहे किंवा घरातल्या अडचणी, समस्या हळूहळू कमी होतील. असे हे दोन्हीही साधे, सोपे, प्रभावी उपाय आहेत. तर हे उपाय कसे करायचे आहेत मी तुम्हाला सांगते. फक्त एकच नियम आपल्याला पाळायचा आहे, ज्या दिवशी आपण नॉनव्हेज करणार आहोत, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, ज्या दिवशी नॉनव्हेज करणार आहात त्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा नाही. ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खात नाही त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला उपाय जो आहे तर आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवारी तुळशीसमोर दिवा लावायचा प्रयत्न करा. शक्य झाल्यास रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावण्याची सवय स्वतःला लावून घ्या. आता ज्या तुळशीच्या सुकलेल्या काड्या आहेत त्या तुम्ही फेकून देऊ नका, त्या तुम्ही जपून ठेवा. आता सुकलेली तुळस नसेल तर काय करायचं आहे, थोड्याशा मंजिरी, पानं तुळशीची किंवा थोड्याशा काड्या ज्या आहेत त्या काढून ठेवा आणि त्या जरा उन्हामध्ये तुम्ही वाळवून घ्या आणि स्वच्छ एखाद्या डबीमध्ये, पिशवीमध्ये त्या तुम्ही ठेवा आणि या उपायासाठी आपल्याला त्या वापरायच्यात. आता काय करायचं आहे बघा, या ज्या काड्या आहेत तुळशीच्या किंवा सुकलेली पानं, मंजिरी आहेत, तुम्ही समजा साठवून ठेवलेल्या आहेत त्या, तर शुक्रवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला काय करायचं आहे, या काड्या घ्यायच्या आहेत. अगदी तुम्ही एखादी काडी घेतली तरी चालेल, भरपूर असतील तर तुम्ही चार, पाच, अकरा अशा तुम्ही काड्या घ्यायच्या आहेत. खूप नाही आहेत तर फक्त एखादी घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अगदी छोट्या छोट्या काड्या घेतल्या तरी चालेल, अगदी खूपच भरपूर घ्याव्यात असं काही नाही. एक काडी घेतली तरी चालेल, पाच असतील चालेल, दोन असतील चालेल. तर त्या काय करायच्या, एखाद्या मातीच्या पणतीमध्ये ठेवायच्या किंवा एखादी तुम्ही डिश घ्या त्यामध्ये ठेवायचे. आता त्यामध्ये एक लवंग आपल्याला टाकायचं आहे आणि कापूर ठेवायचा आहे आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित होत असताना त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ यामध्ये टाकायचे. लक्षात आलं असेल तुम्हाला, तुळशीच्या काड्या ज्या सुकलेल्या असतात किंवा पानं मंजिऱ्या, तर त्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे, पांढरे तीळ टाकायचे आहेत, प्रज्वलित करायचे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि हे आपल्याला देवघरासमोर बसून केलं तरी चालेल. हे व्यवस्थित जे आहे ते जळू द्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही घरामध्ये फिरवू शकता याचा धूर, शक्य नाही तर फक्त तिथे बसून राहा तुम्ही आणि भगवान विष्णूंचं तुम्ही नामस्मरण करा, लक्ष्मीचं नामस्मरण करा. हा उपाय जर आपण घरामध्ये आठवड्यातनं फक्त एकदा जरी केला, बघा घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती बसलेल्या आहेत, ज्या निघण्याचं नाव घेत नाहीत, खूप उपाय करून सुद्धा घरामध्ये अडचणी समस्या आहेत, तर ह्या वाईट ज्या काही गोष्टी असतात किंवा ज्या काही नजरदोष असतात यामुळेच होत असतात या आपल्या घरामध्ये कलह. तर या उपायामुळे घरातल्या वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती सगळ्या नष्ट होऊन जातात, हे लक्षात घ्या तुम्ही. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होऊन जातं, आपल्या घरामधलं वातावरण सकारात्मकतेने खूप जास्त भरून जातं या उपायाने. फक्त आठवड्यातनं एकदा हा उपाय करायचा आहे. जरी कोणाचा नजरदोष झालेला असेल तर तो देखील नष्ट होतो आणि आपल्या घराला संरक्षण कवच निर्माण होतं. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करू शकता. महिलांना शक्य नाही आहे, घरातील कोणालाही तुम्ही हा उपाय कोणत्याही वारी म्हणजे शुक्रवारी नाही जमलं तर कोणत्याही वारी करायला सांगा किंवा शुक्रवारी करायला सांगा. हा उपाय आपल्याला संध्याकाळी साडेपाच ते रात्री आठ किंवा नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा कधी तुम्ही करणार आहात तेव्हा याच वेळेमध्ये संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा झाला पहिला उपाय. आता जी राख झालेली आहे त्याची तर तुमच्या घरामध्ये जी रोपटी आहेत तुळस सोडून त्यामध्ये तुम्ही ही राख टाकू शकता. अगदी बाहेरच फेकून द्यावी असं काहीही नाही. फुलं झाडं आहेत त्यामध्ये तुम्ही टाकलीत ही राख तरीही चालेल. आता दुसरा उपाय म्हणजे काय, तर बघा अत्यंत साधा सोपा उपाय आहे.
दर शुक्रवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला जेव्हा आपण देवघरातला आपला दिवा लावत असतो, धूप दाखवत असतो, तेव्हा काय करायचं आहे तर एक मातीची पणती घ्यायची किंवा धातूचा दिवा घ्या, चांदीचा किंवा मग पितळाचा कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तूप टाकायचं आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा. देवघरासमोर देवांकडे वातीचं तोंड करायचं आणि त्यानंतर या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये फक्त एक आपल्याला तुळशीची काडी टाकायची आहे किंवा तुळशीचं एक पान टाकायचं आहे. फक्त शुक्रवारी हा उपाय तुम्ही करायचा आहे. संध्याकाळीच असा हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तिथे बसून लक्ष्मीचं स्मरण करा. तुमच्या इष्टदेवांचं, कुलदेवांचं, कुलदेवीचं स्मरण अवश्य तिथे बसून करा. हा जो दुसरा उपाय आहे यामुळे बघा तुमच्या पैशांच्या समस्या या दूर होणार आहेत. आर्थिक प्रगतीसाठी हा दुसरा उपाय अत्यंत प्रभावी आहे. व्यवसाय, नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. फक्त शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी याच्यातलं पान किंवा जी काडी आहे ती तुम्ही घरातले जे फुलं झाडं आहेत त्या मातीमध्ये ती ठेवू शकता. हे दोन्हीही उपाय करायला सुरुवात करा. आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी या घडू लागतील. ज्या काही कामांमध्ये तुमच्या अडचणी येत होत्या त्या कामांमध्ये देखील तुम्हाला यश मिळू लागेल आणि पूर्वीपेक्षा तुम्ही जास्त आर्थिक प्रगती ही करू शकाल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल.